सुधीर भाऊ, फुलेवाडा विकायला काढलाय का? फुले सरकारला जड झालेत का, असा प्रश्न फुलेप्रेमी विचारतायत.
नाही, असा प्रश्न विचारणाऱ्यांनी अभ्यास केलेला दिसत नाही. खरं तर असे प्रश्न समाजामध्ये सनसनाटी निर्माण करणारे कोणी विचारता कामा नये. जेव्हा एखाद्या आर्कॉलॉजी विभागाकडे एखादी पुरातन सांस्कृतिक वारसा जपणारी, देशाच्या महत्वाच्या विषयावर लोकांना मार्गदर्शन करणाऱ्या ज्या ज्या म्हणून इमारती असतात त्या पुन्हा आपण डिनोटिफाय करत नसतो. त्या केंद्र सरकारच्या आर्कॉलॉजी विभागाकडे असेल की राज्याच्या आर्कॉलॉजी विभागाकडे असेल. यामध्ये जे माझ्या लक्षात येत आहे की एका महात्मा ज्योतिराव फुले यांच्या संदर्भात काम करणाऱ्या एका परिषदेने ती आम्हाला वास्तू चालवायला द्यावी असं म्हटलं. याचा अर्थ ती वास्तू ही आर्कॉलॉजी विभागातून त्यांच्या ताब्यात कदापि जाणार नाही. यामध्ये त्यांचा प्रस्ताव माझ्या माहितीप्रमाणे राज्य सरकारने विचारणा केली की तुम्ही जे पत्र पाठवलंय त्याचा अर्थ काय, म्हणजे तुमच्या मनात या संदर्भामध्ये काय भावना आहे. समजा त्या ठिकाणी उद्या साफसफाई करण्यासाठी कोणी योगदान देणार असेल, कॉन्ट्रीब्युट करणार असेल, किंवा त्या ठिकाणी निरीक्षण ऑब्झर्वेशनसाठी काही कॉन्ट्रीब्युशन करणार आहे का, काय आहे हा प्रस्ताव कदाचित त्यांनी मागितला असेल की तुमचं मत काय, हा प्रस्ताव द्या. पण याचा अर्थ राज्य सरकार त्यांच्या मालकीच्या आर्कॉलॉजी डिपार्टमेंटकडे असणाऱ्या, म्हणजे जनतेच्या मालकीच्या कोणत्याही इमारती, उद्या रायगड केंद्र सरकारच्या ताब्यात आहे, केंद्र सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसदारांना सुद्धा रायगड देऊ शकत नाही, कारण आपल्या कायद्यातल्या तरतुदी या संदर्भात कडक आहे.
हो
मला वाटतं की जे प्रेमी आहे महात्मा ज्योतिराव फुलेंवर प्रेम तर सर्वच समाजाचे लोक करतात, क्रांतीज्योतीवरही सर्व समाजाचे लोक त्यांच्या तत्वावर, त्यांच्या आदर्शावर चालण्याचा प्रयत्न करतात.
हो बर
तिथं कुठेही असा शनिवार वाडा हा कोणाला चालवायला देताच येत नाही कायद्याने.
बरं, धन्यवाद सुधीर भाऊ तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. यानंतर जाऊया, आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ते आत्ताच्या क्षणाला पुण्यामध्ये या फुलेवाड्यामध्येच आहेत. ज्ञानेश्वर, अतिशय संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहेत. तुम्ही आता फुलेवाड्यात आहात, काय नेमक्या फुलेप्रेमींच्या प्रतिक्रिया येत आहेत?
जी सगळी शासन स्तरावर प्रक्रिया सुरू आहे, हा फुलेवाडा जो अत्यंत सुस्थितीत आहे त्याला विरोध होतोय. हा फुलेवाडा पुरातत्व विभागाकडून समता परिषदेला देखभाल दुरुस्ती आणि व्यवस्थापनासाठी एकूणच नियोजनासाठी दिला जाऊ नये अशा पद्धतीची काँग्रेसची भूमिका आहे, शरद पवारांच्या राष्ट्रवादींची भूमिका आहे. त्यासोबतच राजकीय पक्षांमधून ही भूमिका पुढे येत असताना फुलेप्रेमींनी देखील या सगळ्याला विरोध केला. आत्ता फुलेवाड्यातलं हे जर सगळं आत्ताचं आपण चित्र बघितलं तर अत्यंत सुस्थितीत हा आपल्याला फुलेवाडा या ठिकाणी दिसतोय.
हो
पुण्यातली ही ऐतिहासिक अशी स्मृती आहे, अशी वास्तू आहे. या ठिकाणी सावित्रीबाई ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांचं वास्तव्य होतं, ते याच ठिकाणी राहायचे आणि अशा या सगळ्या भूमीला समता भूमी म्हणून ओळखलं जातं. आपण बघितलं असेल तर कुठल्याही पद्धतीची या ठिकाणी आपल्याला उणीव भासणार नाही अशा पद्धतीचं एकूण या महात्मा फुले वाड्याचं हे काम अत्यंत सुस्थितीत असलेला हा वाडा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर गेल्या अनेक वर्षांपासून पुरातत्व विभागानं ज्या वेगवेगळ्या फुले प्रेमींकडून या फुलेवाड्याच्या संदर्भातल्या मागण्या केलेल्या होत्या त्या मागण्या देखील पूर्ण केलेल्या आहेत आणि मोठी गर्दी फुलेप्रेमींची सातत्यानं या सगळ्या परिसरामध्ये होताना आपण बघत असतो. आपण या निमित्तानं जर महात्मा फुले वाड्याचं हे आजचं चित्र बघितलं, एव्हाना रोज अशाच पद्धतीनं सुस्थितीत स्वच्छ असलेला हा सगळा परिसर असतो आणि सजावट, आतली देखभाल दुरुस्ती पुरातत्व विभागाच्या वतीनं योग्य पद्धतीने केली जाते. मात्र असं असताना देखील हा महात्मा फुले यांचा वाडा जो समता परिषदेनं देखभाल दुरुस्ती आणि व्यवस्थापनासाठी मागितलेला आहे तो तशा पद्धतीचा जो पत्रव्यवहार झालेला आहे शासन स्तरावरचा तो देखील आपण बघितला की मंत्री आशिष शेलार यांना पत्र लिहिलं गेलं आणि हा फुलेवाडा जो आहे तो व्यवस्थापनासाठी आम्हाला दिला जावा अशा पद्धतीची समता परिषदेनं जी मागणी केली त्या समता परिषदेच्या मागणीला विरोध होतोय, कारण ही कुठल्याही एका खाजगी संस्थेकडे जी वास्तू आहे महात्मा.
हो हो नाही ज्ञानेश्वर, एकंदरीत ही सगळी जी दृश्य तुम्ही दाखवताय त्यावरून हे लक्षात येतंय की फुलेवाडा हा आत्ता सुद्धा सुस्थितीत आहे, व्यवस्थित आहे, मग फुलेवाड्याचं पालकत्व का द्यायचं आहे हा प्रश्न उपस्थित होतोय ज्ञानेश्वर. अगदी तुम्ही जी दृश्य दाखवली त्या दृश्यांमधून हे लक्षात येते की आत्ता पुरातत्व खात्याकडे, सरकारकडे असलेला हा फुलेवाडा हा सुस्थितीत आहे, मग पालकत्व देण्याचा घाट कशासाठी आणि पालकत्व मागण्याचं कारण काय, हे प्रश्न आहेत ज्ञानेश्वर. तर Pudhari न्यूजचे या सगळ्या प्रकरणाच्या अनुषंगानं काही सवाल आहेत, ते सवाल नेमके काय आहेत आपण पाहूया. राष्ट्रपुरुष महात्मा फुलेंचा वाडा राज्य सरकारसाठी महत्वाचा नाही का? महात्मा फुले वाडा सरकारसाठी जड झाला आहे का? समता परिषदेकडे फुले वाड्याचं पालकत्व देण्याची गरज काय? फुले वाड्यावर Samata Parishad आणि भुजबळांची मालकी होणार नाही का? राष्ट्रपुरुषांच्या स्मृती विकायला काढायच्या आहेत का? हे सवाल आहेत आणि ज्या सवालांची उत्तरं मिळणं हे अपेक्षित आहे. हे सवाल Pudhari News विचारतंय फुले प्रेमींच्या वतीनं, फुले प्रेमींना या प्रश्नांची उत्तरं अपेक्षित आहेत.